आज या ठिकाणी रामटेकला सन्माननीय मंत्री महोदय आशिष जयस्वालजी यांच्यासोबत आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सोबत पाहणी दौरा आणि बैठक आपण त्या ठिकाणी आयोजित केली. रामटेक हा परिसर अतिशय पावनभूमी आहे अशा पद्धतीचा परिसर आहे. आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या ज्याला महत्त्व आहे अशा मॉन्युमेंट्स, ऐतिहासिक ज्याचं मूल्य आहे अशी संरक्षित असंरक्षित स्थळं यांनी पूर्ण आपला हा विभाग व्यापलेला आहे. इतका महत्त्वपूर्ण रामटेकचा हा परिसर आहे. आणि म्हणून आजच्या या बैठकीत आणि पाहणी दौऱ्यात ज्या महत्त्वाच्या 7 विषयांवर आपण निर्णय केले ते या ठिकाणी मी स्पष्ट करू इच्छितो. सगळ्यात पहिलं तर रामटेकच्या आज 60 एकरच्या जागेवर नवीन चित्रपट निर्मितीला आणि विदर्भातील रोजगाराला संधी उपलब्ध व्हावी म्हणून चित्रनगरी हा प्रस्ताव प्रशासकीय मंजुरी सातत्याने चालू होता. त्यातली 60 एकरची जागा ही तातडीने येणाऱ्या 15 दिवसात कलेक्टरला अर्ज करून महसूल खात्याच्या अतिरिक्त मुख्य सचिवांशी बोलून संपर्क झालेला आहे. ती जागा ट्रान्सफर करणे आणि बरोबरीने प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट नव्याची महाराष्ट्रातली एक चित्रनगरी रामटेकला उभी करण्यासंदर्भात नियुक्ती करणे हा पहिला निर्णय त्या ठिकाणी आपण केलेला आहे. दुसरं, रामटेक मंदिर गडमंदिरच्या परिसरामध्ये अद्ययावत सुविधा पण आपलं ऐतिहासिक मूल्य ठेवून या संदर्भामध्ये वॉशरूम्स आणि तिथे असलेल्या दुकान आणि गाळे यांची पुनर्बांधणी ऐतिहासिक स्वरूपाची असावी या संबंधितला प्रस्ताव जो सन्माननीय आशिष जयस्वाल यांनी पाठवला आहे त्यामध्ये येणाऱ्या 10 दिवसामध्ये राज्य पुरातत्व विभागाकडून NOC दिल्या जाईल या पद्धतीचा पाठपुरावा करून निर्णय आपण त्या ठिकाणी केलेला आहे. या बैठकीतून तिसरा मुद्दा लक्षात आला आहे, जो DPDCच्या 3% बंधनकारक निधी या ऐतिहासिक किंवा सांस्कृतिक मूल्य असलेल्या संरक्षित असंरक्षित जागांच्या संवर्धनासाठी वापरला जातो, तो संपूर्णतः वापरला जातोय की नाही याचा आढावा बैठक घेतली जाईल. आणि बरोबरीने ज्याला अर्थसंकल्पामध्ये प्रावधान केलेलं आहे त्या आउटलेचा निधी, त्याच्या निधीतून मिळणाऱ्या मान्यता आणि प्रत्यक्षातलं काम यातली गती जलद कशी करता येईल या संबंधीची आढावा बैठक घेतला जाईल. हा तिसरा निर्णय आपण त्या ठिकाणी केलेला आहे. चौथा मुद्दा महत्त्वाचा जो आहे की या रामटेक मंदिरामध्ये असलेल्या 23 विविध कामं आणि या सगळ्याला रामटेक मंदिर हेरिटेज कॉरिडॉर या नावाने एक व्यापक विकास, सुशोभीकरण, ऐतिहासिक संवर्धन आणि जपवणूक या कामांची यादी प्रशासकीय स्तरावर जी काढली आहे त्याला अर्थसंकल्पात आता येणाऱ्या आपण प्रस्तावित करून मंजुरी घेऊ. आशिष जयस्वालजी आणि सगळं अर्थ खातं त्याला मदत करणार आहे आणि त्यासाठी, कारण रामटेक मंदिर हे वैश्विक मूल्य आहे आणि म्हणून त्यासाठी संपूर्ण कामाला मंजुरी बजेटमधनं दिल्यानंतर जलद गतीने करण्यासाठी रामटेक मंदिर हेरिटेज कॉरिडॉर असं एक स्पेशल डेस्क आपण मंत्रालयामध्ये करू, हा निर्णय त्या ठिकाणी आपण घेतलेला आहे. बरोबरीने एन्शंट एक्सकवेटेड साईट मनसर या नावाने 156 एकरमध्ये अतिशय पुराण ज्याची व्हॅल्यू आहे आणि ऐतिहासिक मूल्य आहे अशा जो सगळा परिसर आहे त्या सगळ्या परिसरात खूप मोठं काम करण्याची गरज आहे आणि म्हणून केंद्रीय सांस्कृतिक मंत्र्यांशी मी संपर्क साधला आहे. यातली एक अद्ययावत टिप्पणी करून जयस्वालजी मी स्वतः केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाशी बोलून हा 156 एकरचा सगळा एन्शंट एक्सकवेटेड साईट मनसर हा प्रकल्प गती देण्याचा निर्णय सुद्धा आपण केला आहे. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा, या भागात अतिशय प्रसिद्ध असलेला श्रीराम सांस्कृतिक महोत्सव याला आर्थिक मंजुरी आणि प्रशासकीय मंजुरी येत्या 15 दिवसात आपण देऊ, म्हणजे 22 जानेवारीला या विभागातला महोत्सव श्रीराम सांस्कृतिक महोत्सव हा सुद्धा धूमधडाक्यात आपण साजरा करू. या संबंधामध्ये संबंधित सर्व अधिकारी यांनी सहकार्य केलं आणि बरोबरीने सन्माननीय मंत्री आशिष जयस्वाल यांनी मदत केली, त्याबद्दल सगळ्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो.
माननीय.